वीरभद्र वीण सकळ विकळ दिसती रे सर्व गण. आहा वीरभद्र माझा रे होता प्राण, परत्र कैसा गेला सोडून.
शंकर व्याकुळ झालेले आहेत. शंकर म्हणतात वीरभद्र हा समजा विद्याचा होता, माझा प्राण होता, पण मला सोडून कसं काय गेला बरं?
आयसे म्हणून मनीच्या मनात पंचानन रंबळत, ती चिन्हे जाणून गोरक्षनाथ चित्ता माझी कळवळा.
हे महादेव मनातल्या मनात हे आठवून रडत आहेत आणि हे रडत असताना साक्षात शंकर रडतात आणि हे गोरक्षनाथानं बघितलं आणि गोरक्षनाथाच्या मनात काय झालं आहे बरं?
मनात मने भद्रिकाश्रमात माते बैसविले तया गुरुनाथे, ते रात्रंदिवस उमाकांत मजसाठी श्रम पावे हो.
गोरक्षनाथ म्हणतात माझ्या गुरूंनी मला बद्रिका आश्रमामध्ये तपासाठी बसवलेलं होतं आणि मी तपासाठी बसलेला असताना शंकर रात्रंदिवस येत होते आणि रात्रंदिवस येऊन माझे सेवा करत होते.
माये समान पळून लळा माता रक्षी जेविले बाळा, तरी आयसा स्वामी चित्त कोवळा मूत्र मोहे वेटलासे.
गोरक्षनाथ म्हणतात मला जसं एखादी माय लेकराला सांभाळती तसं शंकरानं मला भद्रिका आश्रमामध्ये मध्ये मी तपश्चर्याला होतो त्यावेळेस मला शंकरानं सांभाळलेलं आहे, पण आता तेच भगवान शंकर पुत्र मोहासाठी रडत आहेत.
आहा तरी म्या उपकार काय हो केला निवार, आयसा स्वामी शिनविला हर दुःख तुंबळ देवनी आहे.
गोरक्षनाथ म्हणतात त्या शंकराचे किती माझे उपकार आहेत आणि मी त्यांच्या उपकाराची काय परतफेड केली, मी त्यांचा मुलगा मारला आहे वीरभद्र.
आयसा म्हणून स्वचित्तात पाया लागे गोरक्षनाथ, मने पुत्र दुःखावरी मोहे वेष्टित चित्त तुमचे झाले की हो.
गोरक्षनाथाने असं म्हणलं आणि महादेवाच्या पायापाशी गेले आणि महादेवाच्या पायाला लागून गोरक्षनाथ म्हणतात हे महादेवा तुम्ही पुत्र मोहानं एवढं व्याकुळ का झालेला आहे?
तरी वीरभद्रा ते आता उठविन, परी असती या नव्या ओळखून, ते ते राक्षसाचे झाले कंदन, राक्षस असती मिरवते.
गोरक्षनाथ म्हणतात हे महादेवा तुम्ही रडू नका, मी आताच्या आता वीरभद्राला उठवतो, पण तुम्ही काय करा जा आणि वीरभद्राच्या अस्थी जे आहेत, हाडं जे आहेत ते हाडं तुम्ही आणा, पण तिथं राक्षसांचे सुद्धा हाडं आहेत.
त्यात वीरभद्राच्या हस्ती मिसळल्या कृपा मूर्ती, म्हणून संशय वाटे चित्ती, वीरभद्रा ते उठवयाय.
महादेवा, मी वीरभद्राला उठवितो, पण त्या हाडाचा साप, हाडाचा जे ढिगारा पडलेला आहे ना, त्या हाडाच्या ढिगाऱ्यामध्ये राक्षसांचे सुद्धा हाड तिथे मिसळलेले आहेत. माझ्या मनामध्ये संशय आहे, आता वीरभद्राला उठवलं तर ते राक्षस सुद्धा उठते बरं.
जरी ऐसी मिसळला नाथ संजीवनी प्रयोग जपत, सकळ राक्षस उठतील रे मागुता, म्हणून चिंता व्यापली.
महादेवा, मी संजीवनी मंत्र जर टाकला तर वीरभद्र उठेनच, पण वीरभद्राबरोबर जेवढे राक्षस होते, जे राक्षस मेलेले आहेत ते राक्षस सुद्धा उठते असं माझ्या मनामध्ये येत आहे.
आयुष्य बोलता गोरक्ष जती, नीलग्रीवा मने कृपा मूर्ती, वीरभद्राच्या सकळ अस्ती ओळखून या काढीन मी.
हे गोरक्षनाथानं म्हणल्याच्या नंतर महादेव म्हणतात, गोरक्षनाथा, वीरभद्राचे जे अस्थी आहेत, वीरभद्राचे जे हाडा हाडा आहेत, त्या हाडे मी ओळखितो आणि वीरभद्राचे हाड मी घेऊन येतो.
माझ्या दना येत रे जितुले, ते आसानी शयनी भोजनी भले, मम नामी रत झाले काया वाचा बुद्धीने.
गोरक्षनाथा, जे माझे जन आहेत, जे माझे सेवेकरी आहेत ना, ते काया वाचा मनाने रात्रंदिवस माझं चिंतन करीत आहेत.
तरी चित्त बुद्धी अंत करणी, वीरभद्र नामी गेला वेष्टोनी, जागृती सुसुप्ती स्वप्नी वेष्टीला असे मम नामी.
वीरभद्र सुद्धा माझा जीवलग आहे आणि तो सुद्धा जागृतीमध्ये जागा असताना, झोपलेला असताना नवे नवे तर स्वप्नामध्ये सुद्धा माझ्याच नावाचा जप करीत आहे.
आयसे बोलणी शंकर रणभूमीत करी रे संचार, मग येते असती उचलून सत्वर करणी आपुले लावितसे.
हे ऐकल्याच्या नंतर महादेव स्वतः ज्या रणभूमीमध्ये गेले आहे गेले आणि जिथं अस्थिंचा हाडांचा ढिगारा पडलेला होता त्या हाडाच्या ढिगाऱ्यावर गेले. एक एक हाड उचलतात, एक एक अस्थि उचलतात आणि आपल्या कानाला लावतात.
आयसे परिशोध करिता वीरभद्र जेथे पडला होत, तेथे जाऊन औचट हस्त आस्ती उचली तयाच्या.
महादेव हाडे उचलीत उचलीत ज्या ठिकाणी वीरभद्र पडलेला होता त्या वीरभद्र पडलेल्या जागेवर गेलेले आहे. तिथचे हाडं उचलतात आणि तिथचे हाडं उचलून स्वतःच्या कानाला लावतात.
आज ती उचलोनी कर्ण लाविती, तव त्या ती मंद शब्द करीत, शिव शिव म्हणून शब्द येत, शिव करणी तत्वत.
हे अस्थि उचलल्यानंतर त्या हाडांचा ढिगारा उचलला आणि महादेवाने आपल्या कानाला लावल्याबरोबर त्या हाडातून सुद्धा आवाज यायला लागला, शिव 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 ओम नमः शिवाय असा त्या हाडातून आवाज निघत आहे.
हो. मग त्या पंचायत गोळा केल्या परीक्षणे, जेथे होता गोरक्ष नंदन ते ते आणून ठेविल्या.
ज्या जेवढ्या हस्ती शिवशिव म्हणत होत्या तेवढ्या हस्ती महादेवानं गोळा केल्या आणि ज्या जागेवर गोरक्षनाथ बसलेले होते त्या जागेवर त्यांनी आणून टाकलेले आहे.
मग तो विदर्णव केसरी भस्माची मोठी कळून करी, वीर वीरभद्र नामी साचोकारी संजीवनी स्मरला से हो.
ज्या ठिकाणी गोरक्षनाथ बसले होते त्या ठिकाणी हाडाचा ढिगारा आणून टाकला. गोरक्षनाथाने झोळीमध्ये हात घातला, भस्माची मुठी काढली, त्याच्यावर वीरभद्राचं नाव घेतलं आणि संजीवनी मंत्र गोरक्षनाथाने टाकलेला आहे.
होता संजीवनीचा प्रयोग पूर्ण, वीरभद्र उठला गेहे धरुण, मने माझ्या धनुष्य बाण कोठे आहे सांगा की.
संजीवनी मंत्र टाकल्याबरोबर एका क्षणामध्ये वीरभद्र उठला आणि वीरभद्र उठल्या उठल्या म्हणतोय, माझा धनुष्यबाण कुठं आहे, लवकरात लवकर आणा.
व्यापिले अपार राक्षस कोटी कोटी, तितुके मारिनाथा जेटी, उपरी गोरक्ष यमपुरी शेवटी प्रतापाने दाविन के.
वीरभद्र उठल्याबरोबर म्हणतोय, माझा धनुष्यबाण द्या, मी राक्षस अफाट आहे, अफाट मारलेले आहे, तेवढे राक्षस मी मारीन आणि राक्षस मारल्यानंतर जो गोरक्षनाथ आहे त्याला सुद्धा मी यमपुरी दाखवेन.
आयसा वीरभद्र बोले वचन करी धरी पंचानन, मने बापा आता क्षीण व्यर्थ बोल तू नको रे.
ते वीरभद्राचा शब्द ऐकल्याबरोबर भगवान शंकर उठले आणि वीरभद्राचे हात धरले आणि म्हणते, बाबा तू असं काही बोलू नकोस.
मग हृदय कळूनी त्याने सांगितला सकळ वृत्तांत, उपरी म्हणे उमाकांत स्नेह नाती धरावा.
महादेवानं वीरभद्राला मिठी मारली आणि मिठी मारल्याच्या नंतर सर्व व्रतांत जेवढी कथा झालेली होती तेवढी सांगितलेली आहे आणि सांगितलं, बाबा हे जे नाथ आहेत ह्यांच्या बरोबर तू प्रेमाने राहा.
मग गोरक्ष आणि वीरभद्र जेटी वयंताची करविल करविली भेटी, उपरी म्हणे स्नेह पोटी उभयंतानी रक्षावा.
महादेवानं गोरक्षनाथाची आणि वीरभद्रांची भेट घातलेली आहे आणि त्यांना सांगितलं, बाबा तुम्ही दोघंही प्रेमाने राहा, तुम्ही भांडण करू नका, युद्ध करू नका.
उपरी बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लक्ष शिवगण प्रतापी महादक्ष, तेव्हा चक्री असता प्रत्यक्ष उतरी गोरक्ष तयासी.
जेवढे शिवगण होते बघा, बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लक्ष शिवगण होते, तेवढे सुद्धा उठवले उठवले गोरक्षनाथांनी उठवले, खाली घेतले आणि खाली घेतले नंतर काय करतात,
मग सकळ समुदाय एक करून जाते झाले गोरक्ष नमुन येरीकडे राव त्रिविक्रम राजवैभवी गुंतला.
जेवढे शिवगण होते तेवढे एका जागेवर आले, समजे गोळा झाले. गोरक्षनाथांनी नमन केलं आणि शिवगण स्वतः कैलासाला गेले. पण इकडचं त्रिविक्रम नावाचा जो राजा होता तो राज राजवैभवामध्ये गुंतलेला होता.
गोरक्ष सकल शवमांडूस रक्षण करी शिवालयास तो त्रिविक्रम राव दर्शनास अकस्मात ते पातला.
गोरक्षनाथ इकडं शिव मंदिरामध्ये बसलेले होते आणि ते रक्षण करत होते. त्यावेळेस त्रिविक्रम नावाचा जो राजा होता तो राजा शिव मंदिरामध्ये महादेवाच्या दर्शनासाठी आलेला आहे.
राव देखता गोरक्षासी प्रेमे मिठी घाली ग्रीवेसी निकट बसून त्याशी सर्व व्रतांत विचारे.
त्रिविक्रम नावाचा राजा जो दर्शनाला आला होता त्यानं गोरक्षनाथांना मिठी मारली आणि त्यांना जवळ बसून गोरक्षनाथांना गोरक्षनाथांनी त्रिविक्रम राजाला सर्व व्रतांत जेवढी कथा झाली तेवढी सांगितलेली आहे.
मग शवाचा जो झाला रे व्रतांत तो सकळ त्यात केला श्रुत होताची तळमळ चित्तात मच्छिंद्राच्या लागली.
जेवढा वृत्तांत झालेला होता मच्छिंद्रनाथांचं शरीर ही केलेलं इकडं राजाला माहिती नव्हतं, तेवढं जेवढं झालेलं होतं तेवढं गोरक्षनाथांनी सांगितलं. मच्छिंद्रनाथ त्या राजाच्या शरीरामध्ये मच्छिंद्रनाथांचा प्राण होता, पण मच्छिंद्रनाथांना इकडं तळमळ वाटू लागलेले आहे.
मग गोरक्षाशी बोले वचन धैर्य धरावे काही तुम्ही दिन धर्मनाथाचे राज्यसन देऊन येतो लगबगे.
मच्छिंद्रनाथ म्हणतात गोरक्षनाथा तुम्ही काही दिवस अजून थोडासा धीर धरा, धर्मनाथ नावाचा जो पुत्र आहे त्याला मी माझं राज्यासन देतो, त्याचा राज्याभिषेक करतो आणि नंतर मी इकडे येतो.
आयस भवानी प्रजानाथ स्वग्रह्याला त्वरित त्वरित बोलोनी मंत्री काते विचाराते घडविले.
तर इकडे गोरक्षनाथांचं एवढे झाल्यानंतर राजा आपल्या महालामध्ये आलेला आहे. त्याने मंत्रिमंडळ बोलवलं आणि मंत्रिमंडळ बोलवून राजा काय करतो,
मग पाहुनी उत्तम दीन महीचे राव घेतले बोलून राज्यपदी सुहस्ते अभिषेक करून धर्मनाथ स्थापिला.
इकडे त्यांनी ज्यावेळेस राजा आलेला होता त्याने उत्तम दिवस बघितला, चांगला दिवस बघितला की बाबा राज्याभिषेक करायचा आहे आणि राज्याभिषेक करण्यासाठी चांगला दिवस बघितला आणि धर्मनाथाचा राज्याभिषेक केलेला आहे.
याच काशी देऊन या धन आणि भूपाळागी दिदले भूषण परमस्नेह बोळवून बंदीजन त्याने सोडविले.
जेवढे राजाच्या बंदीखान्यामध्ये जे होते ना तेवढे राजाने सोडून दिलेले आहेत. जे राजाच्या ह्याला आलेले होते त्यांना अफाट धन दिलेलं आहे.
या सही लोटला एक मास राव त्रिविक्रम पुला मंदिर मंदिरी खास दे सोडून शिवलयास तत्क्षणी पातळ.
राजाभिषेक झाल्याच्या नंतर एक मास म्हणजे एक महिनाभर त्रिविक्रम राजाच्या शरीरामध्ये मच्छिंद्रनाथ राहिलेले आहेत. आणि एक दिवस सोडून मच्छिंद्रनाथ त्या राजाचे शरीर सोडून आपल्या इकडे गेलेले आहेत.
येरीकडे रेवती सती सहज गेली राजसदना प्रती, महाराजा हेंद्रपती अजून का हो निजलात.
इकडे रेवती नावाची जी राणी होती ती राणी सहज आपल्या महालामध्ये गेलेली आहे. राणी म्हणते, ओ महाराज उठा ना, तुम्ही अजून का बरं झोपलेला आहे?
परती न बोले काही, मग हलवणी पाहे स्वस्थ प्रवाही, तो ते प्रेत मिरवले देही, पाहुनी शोक वहिवाटे.
राणीने आवाज दिला, महाराज उठा, अजून कसे उठले नाही? पण इकडे काहीच बोलेना झाले. राणी गेली, आपला स्वतःचा हात लावला तर त्रिविक्रम राजा मरण पावलेला आहे आणि राणी मोठ्यानं आरडत आहे, शोक करीत आहे.
रेवती शोक करीत तुंबळ, आय कोणी धावला धर्मनाथ तो बाळ, मंत्री प्रजा सेवक सकळ हंबरडा बहु उठला.
राणी रडत आहे हे ऐकल्या बरोबर धर्मनाथाने ऐकलं, समदे धर्मनाथ पळाला, माझी आई का रडते ते बघून सर्व सेवक मंत्री समदे तिथं आलेले आहेत.
तो वृत्तांत शिवालयासी जनमुखे आला गोरक्षापासी, मग सिद्ध करुनी भस्माची मुठी संजीवनी प्रयोजी.
हे वृत्तांत समजा गोरक्षनाथांच्या कानावर गेला की राजाचं शरीर, राजा मरण पावलेला आहे. मग गोरक्षनाथांनी ओळखलं की माझे गुरु राजाचं शरीर सोडून इकडे आलेला आहे. गोरक्षनाथांनी भस्मची मुठी काढली आणि संजीवनी मंत्र त्या मच्छिंद्रनाथांच्या देहावर टाकलेला आहे.
आज ते माझ प्रयोजिता घे संगीन झाला त्वरित, संगीन होता मच्छिंद्रनाथा समय पावला रिगावया.
गोरक्षनाथांनी मंत्र टाकल्याबरोबर, संजीवनी मंत्र टाकल्याबरोबर मच्छिंद्रनाथांच्या शरीराचे जे अस्थि होत्या, जे हाड होते ते समजे एक झालेले आहेत.
मच्छिंद्र जळी संचार होता, उठणी बैसला क्षण न लागता, येरीकडे राव प्रेत प्रेत स्मशान वाटिके आणले.
वा, गोरक्षनाथांनी मंत्र टाकल्याबरोबर एका क्षणामध्ये मच्छिंद्रनाथ उठून बसलेले आहेत. जसं की झोपेतून उठल्याबरोबर माणूस उठतो तसा मच्छिंद्रनाथ उठला आणि इकडं ते राजाचं प्रेत घेऊन समजे राजाच्या अंत्यविधीसाठी आलेले आहेत.
प्रेत आणले स्मशानी, त्रिवर्ग पावया निघाले मुनी, तो रेवतीने दृष्टी पाहोनी शोध आणविला तयाचा.
जे प्रेत मशानामध्ये आणलेलं होतं ना, हे तिघा जणांनी बघितलं आहे आणि ते रेवती रेवती ना राणीनं दृष्टीनं बघितल्याच्या नंतर पुढे काय होतंय?
करुणी रायाचे दहन स्नान गेले सकळ जन, परिधर्मनाथ दारुण शोक करीते ते.
राजाचं दहन केलं, राजाची अंत्यविधी झाली, पण इकडे धर्मनाथ नावाचा जो राजाचा पुत्र होता तो फू ते दुःखाने व्याकुळ झालेला आहे आणि तो सारखं राजाचं गुण आठवून रडत आहे.
शोक करीत तरी कैसा सोडणी प्राणाचा भरवसा, लोक बोधिता न ये भासा, आरंभळतासे आक्रोशे.
बोध करायला त्याला समजायला लागले, पण तो देहात देह देहावरच राहिला नाही. त्याला स्व- स्वतःच देहाचं देहभान हरपलं, मरायच्या अवस्था पोहोचला. लोक दमले बाबा, काय समजून सांगा, समजून सांगितलं, ऐकून घ्यायला तयार नाही. हा कोण धर्मनाथ मुलगा?
उत्तर क्रिया झाले उपरी, नारायण रुदन तयाचे परी, अन्न पाणी वर्जून शरीरी प्राण देऊ मन तसे.
राजा निघून गेल्याच्या नंतर धर्मनाथ नावाचा जो राजाचा मुलगा होता तो अन्न पाणी सोडून दिलेला आहे. तो म्हणतो माझा बाप गेला, माझा राजा गेला, मी सुद्धा आता माझा प्राण देतो.
मग मायेचा मोह अत्यंत, त्या ते नेवनी प्रमय कांतात, मने बाळा शोक का व्यर्थ, पित्या करिता तो करीतोसे.
पण माईचा मोह असतोय. माय म्हणते ए बाळा, तू विनाकारण का शोक करतो? तिने एकांतामध्ये मेलेला आहे आणि एकांतामध्ये नेऊन ती आई काय म्हणती बरं?
तरी आता बाळा तुझा रे पिता चिरंजीवी आहे रे महिवर्ता, प्रत्यक्ष जाऊन शिवालय आता निज दृष्टी विलोकी.
ती आई म्हणते ए बाळा, बाप मेला म्हणून तू का रडतोस? बाई, तुझा बाप चिरंजीवी आहे, त्याला मरण नाही, तो पृथ्वीवरच आहे. तू जा, महादेवाच्या मंदिरामध्ये बसलेला आहे, तुझ्या डोळ्यानं तू साक्षात जाऊन बघ.
तव पित्याचे मचिंद्र नाम, चिरंजीव आहे उत्तम उत्तम. आयशी ऐकता राज उत्तम पिता कैसा म्हणतसे.
हे ऐकल्याबरोबर राजा म्हणतो, हे आई, माझ्या पितेचं नाव का? तुझ्या पितेचं नाव मच्छिंद्रनाथ आहे, तू जा, शिवालयामध्ये बसलेला आहे. हे ऐकल्याबरोबर राजा म्हणतो, ए बाई, तू असं काही कसं म्हणतीस? त्यावेळेस राणी काय म्हणती बरं?
मग प्रवेश प्रवेशादी सकळ वार्ता सांगती झाली निज सुता, धर्मनाथ ऐकोनी तत्वता तुष्ट झाला शरीराते.
समजा राणीने सांगितलं, बाबा तुझा रा तुझा जो राजा आहे तो आधीच मरण पावलेला होता, त्याच्या शरीरामध्ये मच्छिंद्रनाथांनी प्रवेश केला. हे समधी कथा सांगितल्यानंतर धर्मनाथाला थोडासा धीर आला.
मग शीघ्र घेऊन कटक भार शिवालयी आला ती सत्वर. भावे नमुनी नाथ मच्छिंद्र शिबिकासनी वाहिला.
हे ऐकल्या बरोबर धर्मनाथ नावाचा जो मुलगा होता तो धावत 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 शिवालयामध्ये आला. त्याने मच्छिंद्रनाथांना बघितलं आणि त्यांना नमन करून तो काय म्हणतो,
नेवनी आपुले राजभुवनी सेवा करीतसे प्रीती करुनी. मग तो एक संवत्सर तेथे राहुनी पुढे तीर्थ चालिला.
राजानं आपल्या धर्मनाथांना आग्रह केला आणि मच्छिंद्रनाथांना, गोरक्षनाथ आलते ना, मग मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ आणि चौरंगीनाथांना घेऊन आपल्या राजसदनी आलेला आहे. एक एक संवत्सर म्हणजे एक वर्षभर त्यानं त्यांची सेवा केलेली आहे.
चालिला परिधर्मनाथ परम झाला शोका कुलित. म्हणे ताता तव सांगते मी तीर्थ येतो की ओ.
एक वर्षभर राहिल्याच्या नंतर मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ आणि चौरंगीनाथ तिघजण तीर्थयात्रेसाठी निघालेले आहेत. पण धर्मनाथ नावाचा जो मुलगा होता तो म्हणतोय, मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही, मी तुमच्या सोबत येणार, मला तुमच्या संगतीला घेऊन चला.
याऊ पुरी बोले मच्छिंद्रनाथ बाळ द्वादश वर्षे येऊन येतेथ. मग जोग देऊ गोरक्षा हाते तू ते सवे नेईन मी.
मच्छिंद्रनाथ म्हणते, बाळा बारा वर्षाच्या नंतर आम्ही वापस येतात, गोरक्षनाथाच्या हाताने तुला दीक्षा देतात, तुला गुरुमंत्र देतात आणि नंतर तुला आमच्या सोबत घेऊन जातात.
आता रेवतीची सेवा करुण भोगे आपुले राजा सर. जे ते रेवती ते ते प्राण माझा असे हो बा बालका.
बाळा तू आता तुझ्या आईची सेवा कर आणि तुझी आईची सेवा करून तू राज्य कारभार कर. रेवती जी आहे ती माझा प्राणच आहे.
तिची सेवा केलिया केल्याने संतुष्ट आहे माझे मन. आयुष्य करून समाधान त्रिवर्ग तेथून निघाले.
बाळा तू माझी सेवा कर नको, तुझ्या आईची जरी सेवा केलीस ना तरी माझी सेवा केल्याप्रमाणे आहे, तिची सेवा केल्यावर माझ्या मनाला समाधान होईल, असं म्हणून ती तिघ जण तिथून पुढे जात आहेत.
माग तीर्थाटनी भ्रमण करीती यवनी पोहोचले गोदातटी. भामानगर कानन पुटी यवनी पोचले.
तीर्थ तटन करीत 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 ते तिघ जण गोदावरी नावा गोदावरी नदीच्या काना काठाला आलेले आहे. तिथं भावनगर गाव आहे आणि तिथं पोहोचल्यानंतर ते काय करतात?
ग्राम नाम ऐकुनी कानी गोरक्षाचे अंतकरणी स्मरण झाले कृषी धर्मी माणिक नामी कृषीचे.
त्या गावाचं नाव ऐकल्याबरोबर गोरक्षनाथांच्या मनामध्ये आलं की इथे एक शेतकरी होता, त्याचं नाव माणिक होतं आणि तो याच गावामध्ये होता.
मग मच्छिंद्र ते सांगे हा समस्त आडभंग भेटा एक तेथ मी प्रसन्न होता पुल्या चित्ते काही वर्ण घेतो.
गोरक्षनाथ सांगा मच्छिंद्रनाथा, मी इथं आल्याच्या नंतर इथं मला एक आडभंगी नाथ भेटलेला होता आणि आडभंगी नाथाची सर्व कथा मी त्याला वरदान देत होतो, पण त्यानं काही वरदान मला घेतलेलं नाही, अशी सर्व कथा गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांना सांगतात.
मग मुळापासून तयाचे कथन मच्छिंद्रा केले निवेदन. मच्छिंद्रे ऐकून वर्तमान म्हणे पुन्हा आता पहावा.
हे समधी कथा गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांना सांगितल्यानंतर मच्छिंद्रनाथ म्हणतात ते कोण आहे, कुठं आहे, कसं आहे, चला आपण बघूया.
मग शेत सुमार धरुनी चालिली चाली चालत आले त्रिवर्ग पाऊली. माणिक नामे माणिक नामे निश्चय बळी बळी काष्टा समान देखील.
ते शेत चालत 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 तिघेजण ज्या ठिकाणी माणिक नावाचा शेतकरी होता ना त्या ठिकाणी ते आलेले आहेत.
मौळी जे वेटन बाबऱ्या रुळती मही कारण नके जुळमट गेली होऊन मास दिसेना तिळबरे.
त्याच्या खांद्यावर ते गाडीचं आवताचं हे होत, येताना ते होत आणि ते तसाच एका जागेवर उभा राहिलेला होता. त्याचे हाड समजे वाहून गेलेले होते, मांस राहिलेलं नव्हतं, त्याच्या नखाच्या चुमी झालेल्या होत्या.
अस्तित्वाचा झाली एक पोट झाले प्रष्टी स्थायिक दृष्टी लावून या देख मंत्र जप करीतसे.
त्याच्या अस्तित्वाच्या पूर्ण रक्त मांस समजा एक झालेलं होतं, पण तो मंत्र जप करीत उभा राहिलेला होता.